तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
अवधा बुद्रुक बिबट्याच्या हल्ल्यात 4 शेळ्यांचा बळी. बुलढाणा जिल्ह्यातील अवधा बुद्रुक गट ग्रामपंचायत हद्दीतील नारायणपूर शिवारात बिबट्याच्या हल्ल्याने पुन्हा एकदा जंगलातील मानवप्राणी संघर्षावर प्रकाश टाकला आहे. शेतकरी श्याम इंगळे यांच्या शेतातील गोठ्यावर घडलेल्या या हल्ल्यात 4 शेळ्या ठार झाल्या असून एक शेळी गंभीर जखमी झाली आहे. बिबट्याच्या अचानक हल्ल्यामुळे गावक्यात भीतीचे वातावरण. श्याम इंगळे यांच्या शेतातील गोठ्यात रात्री बिबट्याने घुसून प्राणघातक हल्ला केला. 4 शेळ्या जागीच ठार झाल्या, तर जखमी शेळीला तातडीने उपचारासाठी हलवण्यात आले. या प्रकारामुळे गावक्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतीवर उपजीविका करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा प्रकार चिंतेचा विषय ठरला आहे. फॉरेस्ट अधिकाऱ्यांकडून पंचनामा व पुढील कारवाई सुरू. घटनेची माहिती मिळताच फॉरेस्ट ऑफिसर व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. गावक्यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला. शेतकऱ्यांना यामुळे झालेल्या आर्थिक नुकसानीचा मोबदला मिळावा अशी गावक्यांची मागणी आहे. फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी ही मागणी लक्षात घेत पुढील प्रक्रिया सुरू करण्याचे आश्वासन दिले आहे. मोबदल्यासाठी गावक्यांची मागणी. बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे शेतकरी चिंतेत असून या प्रकारांनी शेती व्यवसायावरही परिणाम होत आहे. गावक्यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या शेळ्यांच्या नुकसानीसाठी योग्य मोबदला देण्याची विनंती फॉरेस्ट विभागाला केली. तसेच अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी उपाययोजना करण्यात याव्या अशीही मागणी आहे. वन्यजीव संरक्षण व शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचा समतोल गरजेचा. या घटनेमुळे जंगलालगतच्या भागात राहणाऱ्या लोकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. वन्यजीव संरक्षण व स्थानिक शेतकऱ्यांच्या सुरक्षिततेचा समतोल राखणे ही काळाची गरज बनली आहे. वन विभागाने अशा घटनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तातडीने उपाययोजना आखाव्यात अशी अपेक्षा गावक्यांकडून व्यक्त होत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.